har har महादेवच्या गजरामध्ये शिखर शिंगणापूर येथील कावडी महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेला आहे. तेल्याभुत्याची मानाची कावड या मुंगी घाटामधून वर चढते आणि वर चढल्यानंतर शंभू महादेवाला अभिषेक करण्यात येतो. हा अभिषेक झाल्यानंतर श्री शंभू महादेवाच्या यात्रेचा समाप्ती होत असते. खऱ्या अर्थानं शंभू महादेवाचं हे देवस्थानची परंपरा 400 वर्षापासून असून सासवड येथील श्री तेल्याभुत्या नावाच्या मानाच्या कावडीचं आगमन होतं आणि याबरोबर अनेक कावडी पाण्याचे घागर घेऊन या दुर्गम अशा घाटातून वर चढतात आणि हा पाहण्यासारखा प्रसंग भाविक डोळ्यात मध्ये प्राण आणून साठवून पाहत असतात. असा हा तेल्याभुत्याचा कावडी महोत्सव महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असून शिखर शिंगणापूर घाटातून अतिशय दुर्गम अशा या रस्त्यावरून ह्या कावडी येत असतात आणि या कावडी महोत्सवासाठी पाहण्यासाठी लाखो भाविक शिखर शिंगणापूर येथे उपस्थित असतात. अतिशय चोख असा नियोजन यावेळेला करण्यात येतं. यावेळेला सातारा जिल्हाधिकारी राजेंद्र डुडी यांच्या मार्गदर्शनाखाली हा शिखर शिंगणापूर येथील उत्सव नुकताच पार पडलेला आहे. यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक दहिवडी अक्षय सोनवणे यांच्यासह अनेक कर्मचाऱ्यांनी योगदान दिलेलं होतं आणि कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. मात्र प्रशासनाकडून या परिसरामध्ये शौचालयाची सेवा उपलब्ध करून न दिल्यामुळं लोकांची गैरसोय होते ती. त्याचबरोबर पाण्यासाठी लोकांना फार मोठी त्रास सहन करावा लागत होता. पाणी पिण्यासाठी लोकांना पाणी मिळत नव्हतं. दुष्काळ असल्यामुळे या परिसरामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष जाणवत होतं. 20 ते 25 रुपयाला पाण्याची बाटली घेऊन भाविकांना विकत पाणी प्यावं लागत होतं. शासनाने पुरवलेल्या टँकरमधून होणारा पाणी पुरवठा अपुरा असल्यामुळं या लोकांची गैरसोय होत होती. भाविकांना पाणी टंचाईला मोठ्या प्रमाणामध्ये सामोरं जावं लागलेलं होतं. मात्र प्रशासनाने याबाबत कोणती काळजी न घेतल्यामुळं लोकांमधून या आणि भाविकांमधून याबाबत संतापाची लाट उसळलेली होती. मात्र स्थानिक कार्यकर्त्यांनी आणि स्थानिक लोकांनी पाणी पुरवठा करून लोकांना यासाठी मदत केलेली आहे. स्थानिक लोकांनी केलेल्या कामाबद्दल भाविकांमधून त्यांच्याबद्दल धन्यवाद दिलेले आहेत. आपण पाहतात mandeshi news. मान तालुक्यातील व महाराष्ट्रातील विविध भागातील घडामोडी पाहण्यासाठी आपण mandeshi newsला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नियोजन, सुंदर असं नियोजन. सर्व कावडी घाटावरती येत असताना आपण पाहतोय. प्रशासनाच्या वतीनं सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत.
अतिशय थरारक असा अनुभव पाहता आता हे कडा आहे तो अतिशय कठीण असा कडा आहे आणि भाविक तेल्याभुत्याची कावड खांद्यावर घेऊन या कडा चढत असतात. या कड्यामधून येताना दोरानं पकडलं जातं आणि खालून येणारे लोक आणि वरून येणारे लोक मुंगीसारखे दिसतात, म्हणून आपण त्यांना मुंगी घाट असं म्हटलं जातं. हा मुंगी घाटातील थरार पाहण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात.
यामध्ये अनेक भागातले लोक असतात, जास्त करून पुणे, सासवड या भागातल्या लोकांची यामध्ये जास्त वर्दळ असते. अशा प्रकारचा हा मुंगी घाटातला थरार आपण पाहत आहोत. mandeshi newsच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंगीसारखे लोक खालून दिसत असतात आणि वर येणाऱ्या लोकांना एकमेकाला हाताला धरून वर यावं लागतं. कुठल्याही प्रकारचा रस्ता नाही. प्रशासनानं याबाबत चांगली काळजी घेतली होती. पोलीस प्रशासन अतिशय सतर्क होतं. पोलीस अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामुळं पोलिसांनी या परिसरामध्ये चोख बंदोबस्त ठेवलेला होता. त्याचबरोबर येणाऱ्या भाविकांसाठी सुविधा मात्र प्रशासन देऊ शकलं नाही, याबाबतची खंत लोकांकडून व्यक्त करण्यात येत होती. mandeshi news.